मी P G PATIL JANSEVAK आज या शिवबाईच्या आळकडील मोठा महादेव चौकाकडील या साईबाबा मंदिरकडील या शौचालयाकडे आलो. बऱ्याच दिवसापासून नागरिकांच्या तक्रारी आहेत. आतापर्यंत तीन चार तक्रारी झाल्या तरी कुठल्या प्रकारे हे शौचालयाचे काम होत नाही. या परिसरामध्ये तुम्हाला साईबाबा मंदिराकडच्या परिसरातील असेल, मडक्या मारुती चौक असतील, काजी मोहल्ला असेल, मोरपळ गल्ली असतील, कांडेकर वाडा असेल, मोठा महादेव चौक असेल, या परिसरातील सगळ्या माता भगिनी पुरुष या परिसरामध्ये येतात. सुद्धा नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आज बघा इथं कुठल्याही प्रकारे लाईट नाही. हे शौचालय सर्व जाम झालेले आहे. हे बघा, चांगले कमोडचे शौचालय, अतिशय चांगल्या पद्धतीने बांधलेले शौचालय हे अतिशय अशी परिस्थिती, दयनीय परिस्थिती होऊन गेली. इथं पाणीच नाही, राहायला रहिवासवरती आहे, ते काय करू शकतात? तरी नगरपालिका प्रशासन तीन वर्षापासून या शौचालयाची सुद्धा वाट लावली. लोकांनी, नागरिकांनी, महिलांनी मोठ्या तक्रारी केल्या. हे शौचालय आता बंद पडण्याच्या मार्गावरती आहे. असे एक तर घाणीचे साम्राज्य, हे संडास डिस्पोज झालेलं, याला पाडण्याला काही हरकत नाही, पण अतिशय एक घाणीचं साम्राज्य. आपण जेव्हा शौचालयाचं उद्घाटन केलं होतं त्या परिस्थितीमध्ये अतिशय सुंदर असं शौचालय आणि बैठक व्यवस्था अशी सर्व तयार होतं. पण बघा नगरपालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे केवढं घाणीचे साम्राज्य आहे. हे बघा, पूर्ण घाणीचे साम्राज्य, इथं माणूस येऊ शकत नाही. आणि महिला वर्ग अतिशय संताप व्यक्त करत आहे. हे बघू शकता आपण. या गटारी पूर्ण गटारी भरलेल्या आहेत. हो, हे आरोग्याला पूर्ण धोका निर्माण झालेला आहे. आपण हे बघा, इकडे दाखवा, या गटारी सुद्धा पूर्ण ब्लॉक झालेला आहे. म्हणजे इकडनं वापर हे येणाऱ्यांचा, महिला पुरुषांचा, तो सुद्धा आपण इथं नीट येऊ शकत नाही. अतिशय या परिसरातील लोकांनी कडे डेंग्यूचा आजार, सर्व जणांच्या तक्रारी, आरोग्याच्या तक्रारी. अतिशय अशा परिस्थितीमध्ये कसं काय लोक राहत असतील, कसं कधी एवढं शौचालय चांगलं बांधलं असताना सुद्धा आपण आपण याच्याकडे दुर्लक्ष करत आहात. हे बघा, हे येतात, हे बघा, आता मला सांगा ही घाण कुठली आहे? एका लोकांनी टाकलेली घाण नाही, इथले निघालेली सर्व घाण या नगरपालिकेत टाकले. हे साफ करायला सुद्धा येऊ शकले नाही. स्वतःचे जेसीबी ट्रॅक्टर असताना सुद्धा नगरपालिका हे साफ करत नाही. हा परिसर बघा तिथे भरलेला घाणीने, हे बघा हे. मग मला सांगा या परिसरामधील नागरिकांना त्या आरोग्याला धोका निर्माण होणार नाही का? एवढं चांगले शौचालय बांधलेले असताना सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण तात्काळ याचा जर इलाज नाही केला तर या महिला आणि पुरुष इकडचे लोक तुमच्या नगरपालिकेवरती मोर्चे आणल्याशिवाय राहणार नाहीत. हेच प्रशासनाला मी आज आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.